नमस्कार, मी कवयित्री स्व. वर्षा सावंत. मी कॉलेजमध्ये असताना म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्वर्गीय आण्णासाहेब लठ्ठे यांचे जीवनचरित्र माझ्या वाचनात आले आणि त्या जीवनचरित्राच्या आधारेच मी एक छोटीशी कविता लिहिली आहे. कवितेचे नाव आहे आण्णासाहेब लठ्ठे. कोणी हे बीज पेरियले, फुलून ते किती छान सजले, गोड मधुर लागली फळे. कोणी हे बीज पेरियले, फुलून ते किती छान सजले, गोड मधुर लागली फळे. हे बीज जर कोणते कोणी विचारले तर आण्णासाहेब लठ्ठे आपले. हे बीज जर कोणते कोणी विचारले तर आण्णासाहेब लठ्ठे आपले. नऊ डिसेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी ते जन्माला आले, श्रम योग परोपकारी वृत्तीवाले. नऊ डिसेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी ते जन्माला आले, श्रम योग परोपकारी वृत्तीवाले. महत्त्व पटले शिक्षणाचे, चंग बांधला शिकायचे आणि विवाहित विधवांना शिकवायचे. महत्त्व पटले शिक्षणाचे, चंग बांधला शिकायचे आणि विवाहित विधवांना शिकवायचे. सातारा, कोल्हापूर, बेळगाव येथे जैन बोर्डिंग स्थापिली तेथे, इतके ते उदार होते. सातारा, कोल्हापूर, बेळगाव येथे जैन बोर्डिंग स्थापिली तेथे, इतके ते उदार होते. त्यांची पहिली पत्नी ज्ञानवतीबाई, बोर्डिंगातील मुलांची आई. दुसरी ती ज्योत्स्नाबाई, जग त्यांच्या कार्याची महती गाई. त्यांची पहिली पत्नी ज्ञानमतीबाई, बोर्डिंगातील मुलांची आई. दुसरी ती ज्योत्स्नाबाई, जग त्यांच्या कार्याची महती गाई. आण्णासाहेब शिकून M A L L B झाले, प्रोफेसर म्हणून काम पाहिले. आण्णासाहेब शिकून M A L L B झाले, प्रोफेसर म्हणून काम पाहिले. धीरोदत्त शूर लढवे ते, शरीर मध्य खलु धर्मसाधना, ध्येयवाक्य हे त्यांचे होते. धीरोदत्त शूर लढवे ते, शिरमध्य खलु धर्मसाधना, ध्येयवाक्य हे त्यांचे होते. त्यांच्यापासून लांबच तो दंभ, चेहऱ्यावर त्यांच्या सदा झळकत असे स्मित मंद. त्यांच्यापासून लांबच तो दंभ, चेहऱ्यावर त्यांच्या सदा झळकत असे स्मित मंद. होती सामाजिक तळमळ म्हणून स्थापिली सत्यशोधक चळवळ. होती सामाजिक तळमळ म्हणून स्थापिली सत्यशोधक चळवळ. पुढे सरसावले हात त्यांचे, कोल्हापूर बोर्डिंग स्थापाया, दगड उचलून मदत केली कष्टाच्या तयारीत्या. पुढे सरसावले हात त्यांचे, कोल्हापूर बोर्डिंग स्थापाया, दगड उचलून मदत केली कष्टाच्या तयारीत्या. देशप्रेमाची आवड होती, गरिबांच्याबद्दल कळवळ होती, ती देवमाणूस व्यक्ती होती. देशप्रेमाची आवड होती, गरिबांच्याबद्दल कळवळ होती, ती देवमाणूस व्यक्ती होती. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवण दिली न्यायाची, शिस्तीची, जिद्द ठेवून शिकण्याची. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवण दिली न्यायाची, शिस्तीची, जिद्द ठेवून शिकण्याची. शत्रूलाही मित्र केले, ब्रिटिशांनी दिलेल्या उच्च पदाला धुडकावले. शत्रूलाही मित्र केले, ब्रिटिशांनी दिलेल्या उच्च पदाला धुडकावले. किती किती म्हणून सांगायचे, किती किती म्हणून वर्णायचे गुण त्यांच्या जीवनकार्याचे.
किती किती म्हणून सांगायचे, किती किती म्हणून वर्णायचे गुण त्यांच्या जीवनकार्याचे. आयुष्याची ही कहाणी बोलता पुरत नाही वाणी, व्यक्ती ही राजकारणी. आयुष्याची ही कहाणी बोलता पुरत नाही वाणी, व्यक्ती ही राजकारणी. जीवनकार्य वर्णाया शब्दच संपले, किती लिहिले तरी कमीच पडले. जीवनकार्य वर्णाया शब्दच संपले, किती लिहिले तरी कमीच पडले. सोळा मे एकोणीसशे पन्नास रोजी देह त्यागिले, स्मृतिरूपाने हृदयात वसले. सोळा मे एकोणीसशे पन्नास रोजी देह त्यागिले, स्मृतिरूपाने हृदयात वसले. आता सांगा मजला ते नाहीत असे कोण म्हणेल का त्यांना? आता सांगा मजला ते नाहीत असे कोण म्हणेल का त्यांना? मी त्यांना वंदुनी सांगेन सर्वांना वंदाया, गुण आठवून सांगेन आठवायला. मी त्यांना वंदुनी सांगेन सर्वांना वंदाया, गुण आठवून सांगे आठवायला, गुण आठवून सांगेन आठवायला.